शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकणार आहे. या आपल्या 23व्या एपिसोडमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत फास्ट फूड. आजकालच्या लोकांच्या जीवनशैलीमध्ये फास्ट फूडचा वापर हा मुक्तपणे केला जात आहे आणि या फास्ट फूडच्या अतिवापरामुळे बरेचसे आजार हे उद्भवत आहेत. या फास्ट फूडमध्ये वडापाव असेल, समोसा असेल, कचोरी असेल, चायनीज असेल, पिझ्झा असेल, बर्गर असेल, त्याचप्रमाणे ब्रेड बटर ह्या गोष्टी आहेत. आणि याचा अतिवापर केल्यामुळे आपल्या शरीरास याचा फायदा होण्याऐवजी यापासून आपणास शरीरास हानी होत आहे. तरी असे पदार्थ खाणे टाळणे गरजेचं आहे. त्याऐवजी आपण सकस आहार, घरात तयार केलेलं अन्न हे आपण खाणं गरजेचं आहे. ज्याप्रमाणे चपाती भाजी, भाकरी, नाचणीची भाकरी, बाजरीची भाकरी, त्याचबरोबर परोठे हे घरी स्वतः तयार करून हे खाल्ले पाहिजेत. हे बाहेरचे खाणं हे कटाक्षानं टाळलं पाहिजे. बाहेरच्या फास्टफूडमध्ये हे केमिकल्स वापरले जातात. अजिनोमोटोसारखे पदार्थ चायनीज पदार्थामध्ये वापरले जातात आणि हॉटेलमधल्या सर्व पदार्थामध्ये जवळपास टेस्टिंग पावडर म्हणून ह्या अजिनोमोटोचा अतिशय मोठ्या प्रमाणात वापर केला जात आहे. त्यामुळे किडन्या फेल होण्यावर तसेच हार्टचा प्रॉब्लेम, परत ब्लड प्रेशर्स असे हे आजार हे त्यामुळे वाढत आहेत. त्यामुळे बाहेरचे खाणं शक्यतो आपण टाळलं पाहिजे. घरचं खाणं हे आपण जास्तीत जास्त प्रमाणात घेतलं पाहिजे. सोबत जाताना आपण घरून डबा घेऊन गेले तर अतिशय उत्कृष्ट आहे. बाहेरचं खाणं हे टाळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे काय होईल की आपले आरोग्य हे चांगले राहील आणि तेलकट पदार्थ खाणे आपल्याकडून हे टाळलं जाईल. आणि घरी खाल्लेले पदार्थ हे अतिशय चांगल्या पद्धतीने केले जातात आणि घरच्या पदार्थांना कशाची तोड नाही आहे. त्यामुळे बाहेर जे आपण फास्ट फूड खातो, वडापाव, पिझ्झा, बर्गर, चायनीज असे पदार्थ हे कटाक्षानं आपण टाळले पाहिजेत आणि घरच्या अन्नाचा वापर आपण जास्तीत जास्त प्रमाणात केला पाहिजे. शर्यत अजून संपलेली नाही, मी अजून जिंकणार आहे. याचे सर्व एपिसोड पाहण्यासाठी आपण @rajeshkathale या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि चांगले वाटल्यास आपल्या मित्रांना पण सांगा. याचा शर्यत माझी संपलेली आहे, मी अजून जिंकणार आहे, याचा कुठलाही भाग आपण कृपया चुकवू नका. Thank you.